खरं तर हे गाणं मी 92च्या दंगलीमध्ये मुंबईच्या एका झोपडपट्टीमध्ये अतिशय वाईट पद्धतीनं हा दंगा मी बघितला. माझ्या शेजारी एक बापजी नावाचा मुसलमान राहत होता आणि दंगा सुरू झाल्यानंतर काय खरं नसतं, म्हणजे भले भले लोक ढासळताना मी बघितले. तर तेव्हा तो एकदम घाबरला आणि मला म्हणलं, दादा आता मला कोण आहे? तर आम्ही सगळ्या घरातल्या लोकांनी, खास करून स्त्रिया, बायकांनी सांगितलं बापजीला हात लागता कामा नये, आम्ही जाऊ पुढे. त्यानंतर दंगा झाला, खूप मोठा दंगा झाला, जाळपोळ झाली. आणि मी म्हणजे 6 डिसेंबरला मी परत येत असताना मी अतिशय वाईट प्रसंगामध्ये सापडलो. आणि तिथपासून म्हणजे माझ्या समोरच एका माणसाचा असा एक मोठा दगड डोक्यात घालून त्याचा मेंदूच बाहेर काढला तर बघितला मी. आणि त्याच्यानंतर मला काही सुचत नव्हतं. 5-6 दिवस मी जेवलो नाही, काय नाही. मग घरच्या लोकांनी फोन केला. आनंद पटवर्धन माझा मित्र आहे जुना. आनंदला फोन केला तर आनंद एका ठिकाणी झोपडपट्ट्यांमध्ये ज्यांची घरं जाळली त्यांना अन्न वस्त्र निवारा पुरवण्याचं एक सेंटर त्यांनी उभं केलं होतं. म्हटलं तू इकडे. आणि मी त्यावेळेस तिकडे गेलो आणि सगळ्या स्त्रियांना विचारलं की ह्या कोण मरा, तर हिंदी बायका म्हणाल्या ह्या इन्सान मरा, मराठी बायका म्हणल्या माणूस मेला. मी पुरुषांना विचारलं की इकडे काय झालं, ते म्हणले हिंदू मेला, मुसलमान मेला, अमुक तमुक. मला ते माणूस मेला एवढंच लक्षात राहिलं. आणि त्यानंतर मी हे गाणं माझ्या बहिणींनी खरं तर माझ्याकडनं लिहून घेतलेलं गाणं आहे. नाही हिंदू मारला, नाही मुस्लिम मारला, माणूस मारला बया माणूस मारला, माझा हुसेन मारला बया किसन मारला, माणूस मारला बया माणूस मारला. आले जुलूस झेंड्यांचे, आले कळप गेंड्यांचे, आले जुलूस झेंड्यांचे, आले कळप गेंड्यांचे, त्यांनी माणसातला माणूस ठेचू ठेचून मारला, माणूस मारला बया माणूस मारला. त्यांची हत्यारे रक्ताची, फौज बांधली भक्तांची, त्यांची हत्यारे रक्ताची, फौज बांधली भक्तांची, त्यांनी सिंहासना पुढं खऱ्या देवाला कापला. माणूस मारला बया माणूस मारला. त्यांच्या सभा नाही गर्दी, गोष्टी ऐके फुका दर्दी. त्यांच्या सभा नाही गर्दी, गोष्टी ऐके फुका दर्दी. भरला माणूस तो फेट, त्याचा बार उडवला. माणूस मारला बया माणूस मारला. धर्म ठेवा की घरात, काही काढली वरात. धर्म ठेवा की घरात, काही काढली वरात. खरा धर्म घामाचा त्याचा इतिहास जागवा. माणूस जागवा बया माणूस जागवा. माझा हुसेन जागवा बया किसन जागवा. माणूस जागवा बया माणूस जागवा. माणूस जागवा बया माणूस जागवा. माणूस जागवा बया माणूस जागवा. माणूस.